हॅलो फ्रेंड्स, तुमचे खूप खूप मनपूर्वक स्वागत RK prime किचनमध्ये. आज आपण खमंग खुसखुशीत महिनाभर टिकणारी गव्हाच्या पिठाची मसाला पुरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी खस्ता होते, याला तुम्ही गव्हाच्या पिठाची मठरीसुद्धा म्हणू शकता. महिनाभर छान टिकते. फक्त गव्हाच्या पिठापासूनच ही आपण बनवलेली आहे. कमी मसाल्यातील, कमी साहित्यातील हेल्दी आणि टेस्टी रेसिपी. बाउलमध्ये 2 वाट्या गव्हाचं पीठ काढून घेऊया. हे गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही या ठिकाणी मैद्याचा सुद्धा वापर करू शकता. गव्हाचं पीठ चाळून न घेता घेतलेलं आहे, कारण याच्यामध्ये जे फायबर असतं ते आपल्या शरीरासाठी हेल्दी असतं. यासाठी गव्हाच्या पिठाचा या ठिकाणी न चाळता वापर केलेला आहे. 1 चमचाभर कसुरी मेथी या ठिकाणी आपण हातावरती चोळून घातलेली आहे. 1 चमचा बडीशेप आणि अर्धा चमचा धणा पावडर, अर्धा चमचा या ठिकाणी आपण जिरा पावडर घालणार आहोत आणि थोडासा ओवा हातावरती या पद्धतीने आपण क्रश करून घालायचा आहे. यामुळे पुऱ्यांना छान अशी चव येईल. चहासोबत खाण्यासाठी सुद्धा हे हेल्दी स्नॅक्स आहे. पाव चमचा हळद घालूया, जेणेकरून रंग छान येईल आणि आवडीनुसार लाल मिर्च पावडर घातलेली आहे. अर्धा चमचा या ठिकाणी मी लाल मिर्च पावडरचा वापर केलेला आहे. थोडासा या ठिकाणी आपण चाट मसाला वापरलेला आहे. पांढरे तीळ घालूया, जेणेकरून पुऱ्या दिसायला अगदी सुंदर दिसतील आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. सर्व साहित्य आता आपण चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही गव्हाच्या पिठाची हेल्दी आणि टेस्टी मसाला पुरी जास्त खुसखुशीत होण्यासाठी या ठिकाणी आपण 2 चमचे कडकडीत तेलाचं मोहन घातलेलं आहे. मोहन म्हणजे 2 चमचे तेल घेऊन आपण गॅसवरती कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि ते या पिठामध्ये मिक्स केलेलं आहे. तेल गरम होतं यासाठी सुरुवातीला आपण चमच्याने मिक्स केलं आणि नंतर या पद्धतीने आपल्याला हाताने पिठाला ते व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. याच्यामुळे गव्हाच्या पिठाची मसाला पुरी छान खमंग आणि खुसखुशीत होईल. आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. थंड पाण्याचाच वापर करायचा आहे आणि घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. इतर कोणतीही पीठ न वापरता आपण फक्त गव्हाच्या पिठापासून खमंग खुसखुशीत अशी मसाला पुरी या ठिकाणी तयार करणार आहोत. तर या ठिकाणी पीठ मळून झालेलं आहे. छान असा पिठाचा घट्टसर गोळा तयार करून घेतलेला आहे. कमी मेहनतीत कमी साहित्यातील ही मसाला पुरी चवीला अतिशय उत्कृष्ट लागते. पीठ मळून झाल्यानंतर सर्वात शेवटी याला आपल्याला अगदी थोडंसं तेल लावायचं आहे आणि परत एकदा पीठ एकजीव करून घ्यायचं आहे.
या ठिकाणी घट्टसर असं पीठ आपलं मळून झालेलं आहे, पाहू शकता. झाकण ठेवून 15 ते 20 मिनिट हे पीठ आपण असंच रेस्टिंगसाठी ठेवणार आहोत. तर या ठिकाणी 10 मिनिटांनंतर लगेचच मी याच्या पुऱ्या तयार करायला घेणार आहे. पाहू शकता तुम्ही, पीठ छान असं सेट झालेलं आहे. परत एकदा आपण हे एकजीव करून घेतलेलं आहे आणि पिठाचे आता गोळे तयार करून घेऊया. समान 2 गोळे या ठिकाणी मी तयार करून घेणार आहे, पाहू शकता. आता या ठिकाणी आपण पोळपट घेतलेला आहे आणि पोळपटावरती या पद्धतीने हा गोळा गोल असा करून घेऊन दोन्ही हातामध्ये घेऊन ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने थोडासा पसरवून घ्यायचा आहे आणि याची आपल्याला पातळ एकसारखी पोळी लाटायची आहे. पोळी लाटताना पीठ जर पोळपटाला चिकटत असेल तर थोडंसं तेल लावायचं आहे आणि तेलाचा वापर करून तेलावरतीच ही पोळी आपण लाटून घेणार आहोत. शक्य होईल तेवढी पातळ आणि एकसारखी ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पातळ एकसारखी पोळी मी लाटून घेतलेली आहे. पहा, या पद्धतीने आपल्याला ही पातळ एकसारखी लाटायची आहे, पाहू शकता तुम्ही. आता या ठिकाणी मी फोर्क घेतलेला आहे. फोर्कच्या साहाय्याने या पद्धतीने आपल्याला याला छिद्रे करून घ्यायची आहे, जेणेकरून पुरी फुगू नये आणि ती छान खुसखुशीत आणि खस्ता होण्यासाठी मदत होईल. तर या पद्धतीने आपण सर्व पोळीला छिद्रे करून घेतलेले आहेत. या ठिकाणी मी एक छोटी वाटी घेतलेली आहे. वाटीच्या साहाय्याने आपल्याला याच्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत, ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे. वाटीच्या मदतीने जर आपण पुऱ्या केल्या तर त्या एकसारख्या साईजच्या तयार होतील. तर याच पद्धतीने आपण उरलेल्या सर्व पिठाच्या पुऱ्या तयार करून घेणार आहोत. एक्स्ट्राची कणिक आहे ते उरलेल्या पिठामध्ये काढून ठेवायचे आहे. तर एक पुरी या ठिकाणी मी तुम्हाला काढून दाखवत आहे, पाहू शकता पातळ एकसारखी आहे. तर याच पद्धतीने आपण उरलेल्या सर्व पिठाच्या पुऱ्या तयार करून घेणार आहोत. एका प्लेटमध्ये या पद्धतीने पुऱ्या आपण काढून ठेवायच्या आहेत आणि पुऱ्या सर्व एकावर एक ठेवल्या तरीसुद्धा त्या एकमेकांना चिकटणार नाहीत, कारण पीठ भिजवताना आपण घट्टसर भिजवलेलं आहे आणि पुऱ्या लाटताना एकसारख्या आणि आपण तेलावरती लाटलेल्या आहेत. पुऱ्या लाटताना एकसारख्या आणि पातळ लाटा, जेणेकरून त्या मऊ न पडता छान खुसखुशीत राहतील. तर सर्व पुऱ्या लाटून प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर या आता आपण तळून घेऊया. या ठिकाणी गॅसवरती तेल मीडियम गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेमसुद्धा मीडियम ठेवलेली आहे आणि जेवढ्या बसतील तेवढ्या पुऱ्या आपल्याला तेलामध्ये सोडून तळून घ्यायच्या आहेत.
अलटून पलटून छान हलक्या बदामी रंगावरती पुऱ्या आपण तळून घेतलेल्या आहेत. अगदी सुंदर अशा या ठिकाणी पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता छान एकसारखा याला रंग आलेला आहे. या पुऱ्या आता आपण तेल नितळून प्लेटमध्ये काढून घेऊया. अगदी सुंदर दिसत आहेत, पाहू शकता तुम्ही. मस्तच तेल नितळून या आपल्याला झाऱ्यावरती काढून घ्यायच्या आहेत. पहा मस्तच झटपट तयार होणारी गव्हाच्या पिठाची ही पुरी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर या ठिकाणी सर्व पुऱ्या तळून थंड करून घेतलेल्या आहेत. थंड झाल्यानंतर हवामधनं डब्यामध्ये ठेवा. महिना ते 2 महिने छान टिकून राहतात आणि छान खस्ता आणि खुसखुशीत झालेले आहेत, पाहू शकता. गव्हाच्या पिठाची याला तुम्ही पापडी म्हणू शकता, मठरी म्हणू शकता. तर नक्की ट्राय करा. धन्यवाद.